यानंतर पिंपरीमधून एक महत्त्वाची बातमी येते. पिंपरीतील दिघीमधल्या डोंगरावर 7 ते 8 बॉम्ब सदृश वस्तू आढळल्यानं खळबळ माजलेली आहे. नाजिम मुल्ला आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. नाजिम, नेमकी काय घटना घडली आहे?
दिघीतील जो लष्कर भाग आहे त्या ठिकाणच्या एका डोंगरावरती आज सकाळी काही नागरिकांना 7 ते 8 बॉम्ब सदृश वस्तू या ठिकाणी आढळल्यानंतर त्यांनी थेट Dighi पोलिसांशी संपर्क साधला असता Dighi पोलिसांनी तिथं जाऊन पाहिलं असता त्या ठिकाणी 7 ते 8 बॉम्ब सदृश वस्तू आढळल्यामुळे नक्कीच पोलिसांना देखील या ठिकाणी धक्का बसला. पोलिसांनी ते सर्व वस्तू घेऊन पोलीस स्टेशनला आले असता लष्कर परिसरातला हा डोंगर असल्यामुळे लष्करांशी पहिल्यांदा संपर्क साधण्यात आला असता लष्कराची एक टीम जी आहे ती Dighi पोलिसांकडे पोहोचली आणि त्यांनी हे बॉम्ब जे आहे ते निकामी केल्याचं या ठिकाणी सांगितलं आणि त्यामध्ये कोणतंही एक्सप्लोजिव्ह नाही असं या ठिकाणी स्पष्ट केल्यामुळे ज्या पद्धतीनं खळबळ माजली होती ती या ठिकाणी शांत या ठिकाणी वातावरण जो आहे ते पुन्हा एकदा झालेलं आहे. परंतु याआधी देखील आपण पाहिलं आहे की देहूगाव कॅन्टोन्मेंटमध्ये काही दिवसांपूर्वी जे बॉम्ब सदृश वस्तू असतात, जे खराब बॉम्ब असतात ते लष्कराकडून निकामी करण्यात आले होते आणि तेच बॉम्ब काही भंगारच्या एका कुटुंबाने उचलून आणले आणि ते फोडताना त्यामध्ये ते तिघे जखमी झाले होते. एकंदरीतच या Pimpri Chinchwad शहरामध्ये एक ठिकाणी लष्कर परिसर आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीचे बॉम्ब सदृश वस्तू आढळल्यानं परिसरामध्ये खळबळ माजत आहे.
नाजिम, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.